आज Chalisgaon तहसील अंतर्गत तळेगाव मंडळातील Tamgavhan सह पंचक्रोशीतील सर्वच गावात साधारणतः 1.5 महिन्यापासून सततच्या अतिवृष्टी व मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. या नुकसानी संदर्भात 23 सप्टेंबर रोजी सर्व ग्रामस्थ Tamgavhan व शेतकरी, सर्व बाधित शेतकरी Tamgavhan यांच्या मार्फत तहसीलदार Chalisgaon तसेच तालुका कृषी अधिकारी Chalisgaon यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या प्रचंड नुकसानीचं पंचनामा त्वरित करण्यात यावा या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन आज साधारण काल 26-27 पूर्ण संपूर्ण रात्रभर मुसळधार असा पाऊस पडला. पंचक्रोशीतील सर्वच गावांचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे. अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. शेतकरी अतिशय मेटाकुटीला आला आहे, हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांचं होतं नव्हतं सर्व पीक जमीनदोस्त झालेलं आहे. हातात तोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांचा हिरावून गेलेला आहे. तरी मायबाप सरकारने याची दखल घेऊन त्वरित पंचनामे, त्यापेक्षा पंचनाम्याऐवजी सरसकट अशी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने नम्र विनंती आहे सरकारला.